चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
हे काही कसं स्थानिक इश्यू असतात काही, ते त्या त्या ठिकाणी स्थानिक जे कार्यकर्ते आहेत ते हा प्रश्न हाताळतात.
समजा सिंधुदुर्गात असा प्रयोग जर झाला किंवा सिंधुदुर्गात असा प्रयत्न झाला तर निश्चितपणे आम्ही
धोरणात्मक असं काही सांगता येणार नाही. ही तात्पुरती असते, ही अत्यंत अस्थायी असते. ही सभा संपली की ही कार्यकारिणी विसर्जित होणार आहे. हे कार्यालय पण आमचं तात्पुरतं आहे, सभेपर्यंतच आहे. एक बसाय उठायला जागा पाहिजे किंवा त्यांना जागा पाहिजे म्हणून केलेलं आहे. आणि जो मगाशी प्रश्न विचारला होता की या सभेमध्ये काही राजकीय भाषणं किंवा राजकीय पक्षांच्या विरोधात भाषण होण्याची शक्यता आहे, असं काही होत नाही. या सभेमध्ये फक्त दोनच भाषण होतात, विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे दोघांचीच भाषणं होतात. फक्त स्वागत प्रास्ताविकाचा एक 5 मिनिटाचा सुरुवातीचा कार्यक्रम असतो, त्यानंतर फक्त दोघांची भाषणं होतात. आणि त्यांच्या आतापर्यंत जी भाषणं यूट्यूबवर उपलब्ध आहेत सगळी, आपण जर ती बघितली त्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये ती भाषणं नसतात. सद्यस्थिती जी आहे ती लोकांसमोर आणणं आणि लोकांना जागं करणं, निर्भय बनण्यासाठी उद्युक्त करणं, एवढ्याच लिमिटेड सभा असते. आणि मला खात्री आहे की प्रशासन सुद्धा ही आमची जी भावना आहे ती बघून आम्हाला सभेला नक्की परवानगी देईल.
आम्ही सद्यस्थितीमध्ये जी जागा निवडली, काय ह्या देशामध्ये लोकशाही आहे आणि जर राजकीय पक्ष किंवा इतर सामाजिक संस्था जर सार्वजनिक ठिकाणी समजा एखादी सभा घेऊ शकत असतील तर आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी जी पुढे येणारी जी माणसं आहोत ती आम्हाला ती लोकं आम्ही का अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी सभा घेऊ शकत नाही? जर राजकीय पक्ष जर अशा सभा घेऊ शकतात, सामाजिक संघटना जर अशा सभा घेऊ शकतात तर आम्ही पण घेऊ शकतो. आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत, आम्ही पण लोकशाहीवादी आहोत, आम्ही पण या ठिकाणी कायदा संविधान वाचवण्यासाठी आम्ही पुढे चालणार आहोत. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की आमच्या शासनाकडून परवानगी मिळेल, त्याला कुठलाही अडथळा येईल असं आम्हाला वाटत नाही.
रितसर परवानगी घेतलेली आहे,
आणि रितसर परवानगीसाठी
त्यावर
त्याच्यासाठी आम्ही
आम्ही अर्ज वगैरे केलेला आहे.
रेकॉर्ड आहे. घटनाबाह्य सरकार असं मी म्हटलेलं नाही, चुकीचे शब्द माझ्या तोंडी घालू नका. हे सरकार घटनेने स्थापन झालेलं आहे, लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे आणि आम्ही लोकशाहीवादी आहोत, त्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. परंतु ज्या सर्वसामान्य माणसाची अशी भावना बनत चाललेली आहे की देशामध्ये जे काही चालू आहे हे लोकशाहीची गळचेपी करणारं आहे, हे राज्यघटनेला ज्या पद्धतीने राबवायला गेलं पाहिजे त्या पद्धतीने न राबवणारं सरकार आहे, ही सर्वसामान्य माणसाची भावना आहे. आणि ती भावना असल्यामुळे आम्ही ह्या निर्भय बनो ह्या चळवळीने हा निर्णय चळवळीचा घेतलेला आहे पुढे येण्याचा. हे बघा, आम्ही लोकशाहीवादी आहोत, राजकीय पक्षांच्या विरोधात आम्ही नाही.
जेवढे सबळ राजकीय पक्ष सबळ होतील तेवढी लोकशाही सबळ होईल अशी आमची श्रद्धा आहे. परंतु हे सर्व राजकीय पक्ष आहेत हे लोकशाहीवादी मार्गाने चालले पाहिजे. तुम्ही जो उल्लेख केला की आणि आम्ही उल्लेख केला की ED, CBI किंवा ह्या सगळ्या ज्या केंद्रीय संस्था आहेत यांचा धाकदपटशा दाखवून आणि त्यांचा गैरवापर करून काही गोष्टी घडता आहेत. हां, त्यामुळे त्या टाळायच्या असतील. अर्थात हे कोण करतं तर सत्ताधारी पक्षच करतो. भारतीय जनता पार्टीला आमचा व्यक्तिगत विरोध नाही आहे, कारण युती एक देशातली नोंदणीकृत अधिकृत पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष आहे, अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे. त्यामुळे ह्या राजकीय पक्ष जरी असला तरी त्या राजकीय पक्षाने राज्यघटनेच्या तत्वानुसार चालावं, लोकशाही बळकट करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता तुम्ही असं विचारलं की लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही चळवळ सुरू झालेली आहे का, तर हा योगायोग आहे आणि कधीतरी सुरू होणारच होती. लोकसभेच्या ज्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत तर त्याच्या आधी ही चळवळ का, तर खूप आधी सांगितलं लोक विसरून जातात. त्यामुळे ह्या जर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कालांतराने विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कदाचित वन नेशन वन इलेक्शनची नोटिफिकेशनही आलेली आहे, त्याच्यावर केंद्र सरकारने मतं मागितलेली आहेत, इलेक्शन कमिशनने मतं मागितलेली आहेत. वन नेशन वन इलेक्शन झालं तर कदाचित दोन्ही निवडणुका एकत्र जाहीर होऊ शकतात. आत्ता काही या क्षणी सांगता येत नाही, पण ती एक शक्यता गृहीत धरावी लागेल. त्यामुळे लोकांसमोर निर्भयपणे पुढे त्यांनी यावं आणि मतदान करावं. आणि आम्ही मतदान कोणाला करावं आम्ही सांगत नाही. अर्थात कोणीही आम्ही कुठल्याही मुद्दाम पुन्हा स्पष्ट करतो, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूचे नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूचे नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधातले नाही, परंतु आम्हाला फक्त घटना आणि लोकशाही ही वाचवायची आहे आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू झालं. तुम्ही स्वतः पत्रकारच आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की ईडीची नोटीस येते आणि तो मनुष्य 8 दिवसात आपला पक्ष बदलतो, आपल्या निष्ठा सगळ्या असतात आयुष्यभर वाहिलेल्या, त्या बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या पक्षात जातो. तिथे गेल्यावर त्याला कुठलं तरी पद मिळतं आणि तो पवित्र होतो, पावन होतो. तर वॉशिंग मशीन ही संकल्पना तुम्ही ऐकली असेल की म्हणजे इकडे या आणि पांढरे शुभ्र व्हा असं, म्हणजे आता आम्ही राजकीय बोलायचं नाही ठरलं तरी शेवटी ह्या गोष्टी ज्या उघड आहेत त्या उघड आहेतच. त्यामुळे सर्व मी मगाशी उल्लेख केला, भयमुक्त वातावरण करायचं आहे आपल्याला आणि आज म्हणून त्याच्यासाठी निर्भय बनण्याची आवश्यकता आहे. निर्भय बनून, आणि मी गांधीजींचं त्याच्यामध्ये रेखाचित्र वापरलेलं आहे. गांधीजींनी आम्हाला शिकवलं की तुम्ही पुढे या, निर्भयपणे पुढे या आणि तुमचं काय म्हणणं असेल ते म्हणणं. ही लोकशाही आहे, ही काही हुकुमशाही नाही. आणि त्यामुळे महात्मा गांधीजी, तिरंगा, त्याच्यामध्ये अशोक चक्र जे घटनेचं प्रतिनिधित्व करतं आणि आपल्या लोकशाहीसाठी असं ते ब्रीदवाक्य आहे. आणि निर्भय बनो हा एक संदेश आहे लोकांना की तुम्ही कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता पुढे या, तरच तुम्ही जगाल आणि दुसऱ्यांना पण जगवाल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.